गेल्या 4 वर्षांपासून प्रतीक्षेत असलेली नाशिक महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये भाजपला 72 जागांवर मोठं यश मिळालं असून या बहुमताच्या जोरावर महापालिकेच्या इतिहासात 17व्या महापौर म्हणून हिमगौरी आहेर आडके यांची बिनविरोध निवड झाली असून निवडणुकीत भाजपच्या विरोधात लढलेले शिंदे यांची शिवसेना सत्तेत सहभागी झाली असल्यानं उपमहापौरपदी प्रभाग 8चे नगरसेवक विलास शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे. 6 फेब्रुवारीला महापौर आणि उपमहापौर निवडणूक घेण्यासाठी मनपा प्रशासनानं मोठी तयारी केली होती. मोठा पोलीस बंदोबस्त यावेळी बघायला मिळाला. कोणताही दगाफटका होऊ नये या कारणाने भाजपने आपले सर्व नगरसेवक सहलीसाठी पाठवले होते. मतदानाच्या 1 तास अगोदर सर्व नगरसेवक महापालिकेत दाखल झाले होते. त्याबरोबरच शिंदे सेनेचे नगरसेवक देखील निवडणुकीच्या काही वेळेपूर्वीच दाखल झालेत. दरम्यान या महापौर आणि उपमहापौर निवडीच्या प्रक्रियेला पीठासीन अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे होते. सकाळी 11 वाजेच्या दरम्यान या निवड प्रक्रियेचा प्रारंभ करण्यात आला. भाजपच्या वतीनं हिमगौरी आहेर आडके यांचा उमेदवारी अर्ज होता, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील सीमा पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दरम्यान 15 मिनिटांचा माघारीची वेळ पीठासीन अधिकारी यांनी दिली असताना हिमगौरी आहेर आडके त्याचबरोबर गटनेते श्याम बडोदे यांनी ठाकरे गटाच्या उमेदवार सीमा पवार यांना माघारीसाठी विनंती केली. यावर सीमा पवार यांनी देखील माघार घेतल्यानं पीठासीन अधिकारी आयुष प्रसाद यांनी हिमगौरी आहेर आडके यांची बिनविरोध निवड झाली असल्याचं जाहीर केलं.
पदाच्या निवडणुकीसाठी श्रीमती अहेर हिमगौरी बालासाहेब यांच्या एकच उमेदवार अर्ज शिल्लक राहिल्याने त्यांना नाशिक महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या बिनविरोध निवड झालेला आहे असं जाहीर करण्यात येत आहे.
सियावर रामचंद्र की, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारत माता की वंदन.
आता बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पार पडल्या असल्यामुळे आता आपण उपमहापौरच्या निवडणूक प्रक्रिया आता पार पडून घेऊ.
महापौर निवडीनंतर उपमहापौर पदाच्या निवडीला प्रारंभ करण्यात आला. उपमहापौर पदासाठी भाजपच्या वतीनं मच्छिंद्र सानप तर शिवसेनेच्या वतीनं विलास शिंदे, राहुल दिवे, प्रवीण तिदमे यांचे अर्ज दाखल झाले होते. यावेळी पीठासीन अधिकाऱ्यांनी माघारीचा वेळ दिल्यानं महापौर हिमगौरी आडके, गटनेते श्याम बडोदे यांच्यासह शिवसेनेचे गटनेते अजय बोरस्ते, विलास शिंदे यांनी मच्छिंद्र सानप, प्रवीण तिदमे, राहुल दिवे यांना माघारीसाठी विनंती केल्यानं माघारीच्या वेळेत या तिघांनी माघार घेतल्यानं पीठासीन अधिकारी आयुष प्रसाद यांनी विलास शिंदे यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली.
चे नियम 7 खाली उमेदवारी अर्ज माघारीनंतर उपमहापौर नाशिक महानगरपालिका पदाची निवडणुकीसाठी श्री शिंदे विलास रामदास यांची एकच उमेदवार शिल्लक राहिलेली त्याला उपमहापौर पदसाठी बिनविरोध निवड झालेली आहे असं जाहीर करण्यात येत. महापौर आणि उपमहापौरच्या निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेला आहे असं जाहीर करण्यात येत आहे. महापौर आणि उपमहापौरला आपला पदग्रहण आणि स्वीकारण्यासाठी मी त्यांना मंचावर उपस्थित करतो.
या निवडीच्या प्रक्रियेनंतर महापौर आणि उपमहापौर हिमगौरी आडके आहेर आणि विलास शिंदे यांचा आयुष प्रसाद यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. याबरोबर महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी देखील महापौर, उपमहापौर यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. त्यानंतर सभेच्या कामकाजास प्रारंभ करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नुकताच अपघाती निधन झाल्यानं त्यांना या सभेत श्रद्धांजली वाहण्यात आली. आजच्या या पहिल्या सभेत स्थायी समिती सदस्यांची नावं घोषित होणं अपेक्षित असताना अनेक पक्षांकडून सदस्यांची नावं न आल्यानं पहिलीच महासभा तहकूब करावी लागली.
नुसार सभागृहाने सुचवलेल्याप्रमाणे आपण तौलनिक बळ आल्यानंतर ही विशेष महासभा बोलवून स्थायी समितीची निवड करूयात. त्यासाठी हा विषय तहकूब ठेवण्यात येतोय. आणि पहिल्या 100 दिवसातच आपण पूर्ण नाशिक शहराचा दौरा करू. First 100 days will be dedicated. पाहणी दौरा असेल प्रत्येक प्रभागात, प्रत्येक पक्षातल्या आपल्या निर्वाचित नगरसेवकांना सोबत घेऊन हा दौरा असणार आहे, अधिकारी वर्गांसोबत आणि सगळ्यांना सोबत घेऊन विकासाच्या दिशेने आपण आगेकूच करू. धन्यवाद. राष्ट्रवादी.
दरम्यान सर्वांच्या सहकार्यानं नाशिकला विकासाच्या मार्गावर घेऊन जाणार असू 100 दिवसाचा विकासाचा कार्यक्रम महापौर हिमगौरी आहेर आडके यांनी जाहीर केला आहे.
प्रथमतः सर्व नाशिककरांचे, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर सर्व पदाधिकारी, आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, खूप वेळा मंत्री गिरीशभाऊ महाजन, आमच्या पक्षातले सर्वच प्रदेश पदाधिकारी रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर बाळासाहेब आणि नाशिक शहरातले सर्व पदाधिकारी, आमचे शहराचे अध्यक्ष सर्व सन्माननीय आमदार राहुलभाऊ जगताप, देवयानीताई फरांदे, शोभाताई हिरे आणि त्याचबरोबर शहरातले सर्व पदाधिकारी यांचं मी सर्वप्रथम खूप खूप आभार मानते. नक्कीच नाशिककरांनी भरघोस मतांनी भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता दिलेली आहे. पण जसं आम्ही म्हणतो सबका साथ सबका विकास सबका विश्वास, आणि ह्या धर्तीवरती आपण आज बघता आहे की हा निर्णय जो पार्टीने घेतला आहे त्याचा आम्ही सन्मान केला आहे. आमचे उपमहापौर पदाचे जे उमेदवार होते मच्छिंद्रजी सानप यांनी पार्टी लाईननुसार एकनिष्ठ राहून तो उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि आज आपले सन्माननीय उपमहापौर विलासजी शिंदे इथे विराजमान आहेत. हीच आमच्या पक्षाची आणि आमच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे एवढं मी सांगते. निश्चितपणे ह्या पदावर बसल्यानंतर महापौर आणि उपमहापौर हे सांघिक आणि पूर्ण सभागृह एकत्रितरित्या काम करणार आहे. आज सभागृहात ज्या चर्चा झाल्या त्याच्यामध्ये एकच ध्यास सगळ्यांनी घेतला आणि तो म्हणजे फक्त नाशिकचा विकास, विकास, विकास आणि ह्यासाठी सगळे प्रयास करणार आहेत. हे सगळ्यांकडनं शब्द आज सोडून घेतला आहे. तुम्ही बघितलं की सुरुवातीपासूनच या सभागृहामध्ये सभागृहाची गरिमा राखली गेली. जे जे सन्माननीय उमेदवार होते त्यांना अतिशय प्रांजळपणे आदराने उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आम्ही त्यांच्यासमोर गेलो, त्यांना विनंती केली आणि सभागृहात एकदा आल्यानंतर 122 जे नवनिर्वाचित नगरसेवक जे असतात ते फक्त नाशिकच्या विकासाकडे बघून लोकांनी या सभागृहात पाठवलेले असतात आणि याच धर्तीवरती कुंभमेळ्यासाठी काम करताना आम्ही सगळे एकत्रितपणे काम करणार आहोत. त्याचबरोबर आमचे जे कुंभमंत्री आहेत सगळ्यांचे गिरीशभाऊ महाजन, तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे की त्यांनी एकदा ठरवलं ते अक्षरशः तळ ठोकून होते इथे, जोपर्यंत प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीत त्यांचं बारीक लक्ष असतं आणि त्यामुळे त्यांनी सगळ्यांसाठीच आणि नाशिकच्या विकासाचा सगळा आराखडा तयार ठेवलेला आहे. पक्षनिहाय आणि युतीनिहाय सगळं काम होणार आहे. या महायुतीत सगळ्यांचं एकत्रित जो काही विचार विजन असणार आहे याचं इम्प्लिमेंटेशन आपण शहरात बघणार आहात. आताच झालेल्या महासभेमध्ये आपण जी नियुक्तीची महासभा होती त्यात मी एक 100 दिवसाचा कार्यक्रम एक दिलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांबरोबर त्याच पद्धतीने तिथल्या स्थानिक आमदारांबरोबर आम्ही पूर्णपणे नाशिक शहरातले सगळे प्रभाग आधी त्यांचा दौरा करणार आहोत. अधिकारी समवेत, म्हणजे जिथल्या तिथे तो निर्णय घेतला जाईल. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे याची आम्हाला सगळ्यांना जाण आहे. हे अतिशय जबाबदारीचं पद आहे आणि ही संधी नसून ही एक सेवेची एक पर्वणी आहे असं मला वाटतं. नाशिक नगरी ही पुण्यनगरी आहे आणि ह्या कुंभमेळ्यामध्ये आपण नक्कीच नाशिकचं नाव हे जगभरात कोरणार आहोत. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. प्रत्येक घरात आपल्याला राम पोचवायचा आहे आणि नुसता राम धर्माने नाही तर कामाने राम पोचवायचा आहे, एवढंच मला वाटतं. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छांनी अतिशय मन भारावून आलेलं आहे. मी सन्माननीय उपमहापौरांना पण खूप खूप शुभेच्छा देते, पण एवढीच अपेक्षा ठेवते की सगळ्यांनी एकत्रित नाशिककरांनी पण यात सहभाग घ्यावा आणि काही तुमच्या सूचना असतील, काही कल्पना असतील ज्यातनं नाशिकची उंची, नाशिकचं काम हे सुरळीत होणार असेल तर निश्चितपणे आम्ही तुमच्या सूचनांसाठी आमचे कान आणि आम्ही सगळे उपलब्ध राहू. धन्यवाद.
प्रशासकीय जो बॅकलॉग पूर्ण होतील का आणि हा बॅकलॉग कसा भरून काढला जाईल?
हा बॅकलॉग जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं की तो कामानेच भरला जाऊ शकतो. जी जळमटं आहे ती बाजूला काढायची असतात, सारायची असतात आणि आपण पुढे आगेकूच करणार आहोत हे मी आत्ताच सांगितलेलं आहे. आमच्याकडे अतिशय अनुभवी असा पदाधिकाऱ्यांचा बेस आहे आणि नवनिर्वाचित तुम्ही बघताय ही नारी शक्ती इथे उभी आहे आणि प्रत्येकालाच काम करायचं, कारण 4 वर्ष शहरात कामं झालेली नाही याची आम्हाला संपूर्णपणे जाण आहे आणि म्हणूनच आम्हाला सगळ्यांना कामातून सगळी आमची ताकद, आमची निष्ठा आणि विकास घडवून आणायचा नाशिकचा, त्याकरता आम्ही एकत्रितरित्या प्रयत्न करणार आहे. सभागृहात तुम्ही पाहिलं मेजॉरिटी आहे, आमच्या विरोधी पक्ष जे आहे त्यांची पण हीच अपेक्षा आहे की त्यांना सोबत घेऊन आपण सगळे काम करू. हे सभागृह समर्पितपणे नाशिकच्या विकासासाठी काम करणार आहे.
शहराच्या प्रथम नागरिक म्हणून आपण पहिलं काम काय करणार आहात?
मी जसं तुम्हाला सांगितलं की पहिलं काम जे असेल ते पूर्ण नाशिक शहराचा दौरा असणारे 100 दिवसामध्ये आपण प्रत्येकाला विश्वासात घेऊन तिथे काय निकड आहे, कारण प्रत्येक प्रभाग जो आहे हा वेगळा आहे, हा डेमोग्राफिकली वेगळा आहे, जॉग्राफिकली वेगळा आहे, त्याच्या गरजा वेगळ्या वेगळ्या आहेत. आपण एकसारखा नियम प्रत्येक प्रभागाला लागू शकत नाही, कारण कुठे गार्डन हवं असतं तर कुठे रस्ता हवा असतो तर कुठे पाणी हवं असतं, याची जाण आम्हाला सगळ्यांनाही काम करत असताना. आणि कुंभमेळ्याच्या स्तरावर जर नाशिकला न्यायचं असेल तर मोठं विजन ठेवून मायक्रो लेवलला काम करून ते पूर्ण करावं लागेल.
ताई, आता त्याबाबत तुम्ही काय ताळेबंद आखून देणार आहात का? सुधारित अंदाजपत्रक.
मी तुम्हाला म्हटलं की प्रभाग विकास निधी आणि प्रभागाचा निधी तो बजेट सारखा आपल्याला आखून घ्यायचा आहे. पण त्याचबरोबर आपल्याला एक काम मोठं जे करायचं आहे ते म्हणजे नुसतं कुंभमेळ्याच्या निधीवर अवलंबून न राहता जेवढ्या सगळ्या योजना आहे त्यांचा GR बघून इतर निधी कसा नाशिक शहरासाठी आम्ही आणू शकतो, कारण फक्त डिपेंडेबिलिटी ठेवून किंवा नाशिकच्या तिजोरीत काही नाही आहे असं म्हणून चालणार नाही. त्यासाठी देखील आपण प्रयत्न करणार आहोत आणि निश्चितपणे सगळ्यात जास्त निधी हा नाशिक शहराला कसा येईल या काळात याची तसदी आम्ही घेऊ.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.